आहे. Come to the point. पुराणातले वांगी पुराणामध्ये, आत्ता काय परिस्थिती आहे? म्हणून स्त्रियांचं सशक्तीकरण, कराटे शिकणं वगैरे हे सगळं ठीक आहे, ते काही शिकू नका असं म्हणत नाही. शस्त्र शिका, लाठी शिका, जे जे काही शिकायचं ते शिका, आपलं स्त्रीत्व घालवू नका म्हणजे झालं. कारण मुळात स्ट्रेंथ ती आहे तुमची. म्हणून स्त्रीत्व त्याच्याबद्दलचा सन्मान मनामध्ये असणं, पुरुषांची कुठल्याही प्रकारे तुलना न करणं, ह्याच्यात स्त्रीत्वाचा सन्मान आहे. पुरुष करतात का तुमच्याशी तुलना? कधी केली आहे? स्वयंपाकाच्या बाबतीत करत असतील तर मला माहिती नाही. पुरुष हे महिलांशी कधीही तुलना करायला जात नाही. का? त्यांना माहिती आहे माझी पॉवर काय आहे ते. महिलांना जेव्हा माहिती होईल त्यांची पॉवर काय आहे, त्या सुद्धा पुरुषांची तुलना करायला जाणार नाही. पण तुम्हाला ज्या शिक्षण पद्धतीत वाढवलं आहे त्या शिक्षण पद्धतीमध्ये हम भी उनसे कम नहीं है हे दाखवण्यासाठीच वाढवलंय. याचा अर्थ you R, आणि हे त्यांना होऊ द्यायचं नाहीये. इन that context हे सुद्धा देश जे पाकिस्तानला जगवत आहेत ते सुद्धा एका अर्थानं भारताचे शत्रूच म्हणायला हवेत. मोदी हे बोलू शकणार नाहीत, मी बोलू शकतो. कुणी काय बोलायचं असतं हे ठरलेलं असतं, बरोबर आहे ना? पण हा संदेश देणं हे या व्यासपीठाचं कर्तव्य आहे. तर समर्थांच्या इथं बसून राष्ट्राच्या संदर्भामध्ये निरपेक्ष राहणं हा समर्थ संप्रदायाला तरी मान्य नसणारा विषय आहे, बरोबर? म्हणून अशा पद्धतीनं आपल्या जीवनाचा उत्कर्ष आपल्याला साधायचा आहे. मग पुढे आपण बघितलं त्याच्यासाठी काय करायचं, तर आधी ते करावे कर्म. त्यामध्ये तुम्हाला कर्म, विकर्म, अकर्म या गोष्टी सांगितल्या. अकर्म कुणासाठी आहे? संन्यास प्राप्त झालेले जे महात्मा आहेत, थोर पुरुष आहेत, ते अकर्मामध्ये असतात. कर्माचं बंधन त्यांच्यावर नसतं. विकर्म म्हणजे काय? विपरीत केलेलं जे काही कर्म आहे त्याचे वाईट परिणाम जे भोगावे लागतात ते काय झाले? विकर्म झाले, बरोबर आहे. तर त्याच्यापासून स्वतःला दूर ठेवायचं, बरोबर आहे. आणि कर्म म्हणजे काय? मला वाटतं ते मी केलं नाही, शास्त्रांनी जे सांगितलं हे योग्य आहे आणि शास्त्रांनी जे सांगितलं हे अयोग्य आहे. त्याच्यातील योग्य कर्मांचा स्वीकार करणं आणि अयोग्य कर्मांचा त्याग करणं याला काय म्हणतात? कर्म करणे. त्याला दुसऱ्या भाषेत सदाचार हा थोर सांडू न येतो असं म्हटलेलं आहे. मग ही कर्म, विहित कर्म ज्याला म्हणतात, माझं कर्तव्य काय आहे अमुक वेळेला, हे कशावरून ठरतं? ज्या वेळेला श्रेष्ठ जीवन मूल्य प्राप्त करण्यासाठी कनिष्ठ जीवन मूल्य प्राप्त करणं हे आडवं येत असेल तर त्याचा त्याग करून श्रेष्ठ जीवन मूल्य जगण्यासाठी प्रयत्न करणं हे मला समजलं पाहिजे. त्या दोघांमध्ये अलाइनमेंट असेल तोपर्यंत कनिष्ठ जीवन मूल्य जगण्यासाठी जे जगावं लागतं तसं जगत तुम्ही श्रेष्ठ जीवन मूल्याचा अभ्यास करू शकता. पण तेच कनिष्ठ जीवन मूल्य जर श्रेष्ठ जीवन मूल्य प्राप्त करण्याच्या आडवं येत असेल तर त्याला तुम्ही दूर लोटण्याचं सामर्थ्य धारण केलं पाहिजे. त्याच्यासाठी उदाहरण कोणतं बघितलं आपण? श्री रामरायांचं उदाहरण आपण बघितलं होतं की युवराज बनणं हे त्यांना शक्य होतं, पण जेव्हा युवराज बनणं हे वडिलांच्या आज्ञेच्या विरुद्ध जात होतं त्यावेळेला वडिलांची आज्ञा ही श्रेष्ठ आहे, युवराज बनणं त्या मानानं कनिष्ठ आहे हे लक्षात घेऊन रामरायांनी युवराज बनण्याकडे दुर्लक्ष केलं आणि वनामध्ये जाण्याला प्राधान्य दिलं. बरोबर आहे? तसंच मला पण माझ्या जीवनामध्ये जगता आलं पाहिजे. याला काय म्हटलं आपण? आधी ते करावे कर्म. त्यानंतर देव, देश आणि धर्म याचा विचार केला. देश शब्दातून व्यवहाराचा विचार, नंतर धर्माचा विचार आणि देव शब्दातून परमार्थाचा विचार. ठीक आहे, याच्यात खूप सांगण्यासारखं आहे. पुढच्या चरणामध्ये काही विषय घेता आले तर घेऊया. पण आपण धर्मनिष्ठा, राष्ट्रनिष्ठा आणि भगवतनिष्ठा या तीनही गोष्टीमध्ये जगात सगळ्यात मागं असणारे लोक आहोत. भारतीय लोक काय आहेत? धर्मनिष्ठेबद्दल सगळ्यात मागं, राष्ट्रनिष्ठेबद्दल तर सगळ्यातच मागं, आणि भगवन निष्ठेमध्ये सुद्धा आम्ही मागं पडलेले आहोत. म्हणून आम्हाला या सर्व निष्ठा पुनर्जागृत करायच्या आहेत. येते लक्षात? कशा जागृत करणार?
त्याच्यासाठी भारत काय आहे हे आपण बघितलं, भारत शब्दाची व्याख्या बघितली, हिंदुस्थान शब्दाची व्याख्या बघितली, बरोबर? आमच्या पूर्वजांनी काय काय केलं या सगळं या सगळ्या गोष्टी बघितल्या. म्हणून ही देवभूमी आहे हे लक्षात ठेवायचं. बघा, अमेरिकेतला एक माणूस युरोपमध्ये गेला, युरोपमधला इंग्लंडमधला एक माणूस जर्मनीत गेला, जर्मनीचा माणूस फ्रान्समध्ये गेला, फ्रान्सचा माणूस स्पेनमध्ये गेला, स्पॅनिश मनुष्य आफ्रिकेमध्ये गेला, आफ्रिकन मनुष्य ऑस्ट्रेलियात गेला, ऑस्ट्रेलियन मनुष्य जपानमध्ये गेला, जपानचा चायनामध्ये गेला, चायनाचा रशियामध्ये गेला. हे जे काही आहे that is a different thing. आणि भारतीय माणूस बाहेर जाणं that is a different thing. कारण तुम्ही देवभूमीचा त्याग करून अनार्य भूमीमध्ये जात आहात. देवभूमीचा त्याग करून तुम्ही कुठे चाललेले आहात? अनार्य असणाऱ्या भूमीमध्ये जात आहात. हा सगळ्यात मेजर डिफरन्स लक्षात घ्यायला पाहिजे. आत्ताचे लोक फक्त तिथल्या सुबत्तेकडे बघतात, तिथल्या फॅसिलिटीज ह्याच्याकडे बघून तिकडे जातात, पण आमच्या देशाला लुटूनच ते ते लोक सुबत्ता प्राप्त करून राहिलेले. आम्हाला लुटूनच त्यांनी ती संपत्ती मिळवलेली आहे, हे लक्षात ठेवा. ही जी सुबत्ता त्या देशांमध्ये आहे, तुमच्या देशाला लुटूनच त्यांनी ते केलेलं आहे, हे विसरू नका. इतिहास विसरला की सगळ्या कॉन्टॅक्ट बदलतात जीवनाच्या, आणि तो पैसा खरं तर आम्ही परत मागितला पाहिजे, तो राहिला बाजूला आणि आमचेच लोक तिकडे चालले त्यांना मोठं करण्यासाठी. हे देशभक्ताचं लक्षण अजिबात नाही. म्हणून राष्ट्रनिष्ठा, नंतर धर्मनिष्ठा. धर्माबद्दल खूप आपण कडवे होऊ नका पाहिजे तर. <clears throat> कडवे नका होऊ याचा अर्थ गुळगुळीत व्हा असा होत नाही. हं? जरी तुम्ही धर्मासाठी कडवे नसाल तर एक वेळ चालेल, पण धर्माशी आम्हाला काही घेणं देणंच नाही इथपर्यंत व्हायला नको, बरोबर? म्हणून आपल्या धर्माचा जो काही आचार आहे, काही सणवार आहे, कुलधर्म कुलाचार आहे, श्राद्ध पक्षाचे काही नियम आहेत, हिंदू धर्माच्या ग्रंथांचा काही वाङ्मयाचा काही विषय आहे, याबद्दल आपण जागरूक असायला पाहिजे. आणि भगवन निष्ठे याचा अर्थ काय? भगवंत माझ्या पाठीशी आहे, सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट आहे, सुखानंद आनंद कैवल्यदानी नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. असा भगवंत सदैव माझ्या पाठीशी आहे. त्या भगवंताबद्दल प्रगाढ निष्ठा आपली असायला हवी. आता ज्या काळातून आपण जात आहोत त्यापेक्षा कितीतरी कठीण काळातून पूर्वीचे लोक गेलेले आहेत आणि भगवन निष्ठेच्या जोरावर त्यांनी सगळं वातावरण बदललेलं आहे. ठीक आहे ना? म्हणून तो विषय आपण बघितला. त्यानंतर वीणाबाईंचं आणि अक्काबाईंचं चरित्र बघितलं. या चरित्राच्या माध्यमातून नारी शक्तीचं सामर्थ्य काय आहे हे बघितलं. पण या नारी शक्तीचं सामर्थ्य वेस्टर्न कॉन्सेप्ट नुसार नाही आहे, हेही आपण बघायला हवं. हिंदू धर्मामध्ये नारीचं जे स्थान आहे ते जगात कुठेही नाही आहे. जगामध्ये नारीला भोग्य वस्तू म्हणून मानलेलं आहे कुठल्याही जगात, आणि त्या सुद्धा स्वतःला तसंच प्रस्तुत करतात. म्हणून त्यांचे कपडे, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांच्या हालचाली तशाच असतात. भारतामध्ये मातृरूपामध्ये त्यांची स्थापना आहे. भारतामध्ये ज्या नारीला जे मान दिला जातो तो कुठल्या रूपात दिला जातो? मातृरूपामध्ये दिल्यामुळं पूर्ण डायमेन्शन बदलून जातं आणि आदराची आणि शरणागतीची भावना त्याच्यामध्ये आहे. म्हणून आमच्या जुन्या ग्रंथामध्ये म्हटलं, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. जिथं नारींचा सन्मान होतो त्या घरामध्ये देवतांचा निवास असतो. याचा अर्थ नारींचा सन्मान जिथं केला जात नाही तिथून देवता.